That's it. तुम्ही तिकडे गेलात ना, पहिले तर आहे ना, तुम्ही ज्यांच्याकडे भराल ना फॉर्म, त्यांना बेसिकली रफ आयडिया असते की काय पोर्टल आहे किंवा कसं आहे. सो तुम्ही न्यू लायसन्स बघा, त्यांनी खूप सोपं करून दिलंय तुम्हाला. FSSAIच्या वेब पेजला जाऊन शोधायची सुद्धा गरज नाहीये, त्यात त्यांनी डिफरन्सिएशन दिलंय. ह्याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला असं पेज ओपन होतो आणि वरती येते बघा लॉग इन फॉर बिझनेसेस किंवा apply for new license, log in and registration. So तुम्ही करू शकता. त्याच्या ह्याच्यामध्ये तुमची कॅटेगरी आहे बघा इथे, स्मॉल अँड पेटी FBO, म्हणजे all street food vendors, small business vendors, petty food business vendors. आता पेटी म्हणजे small food vendors, okay, confuse होऊ नका. पेटी फूड वेंडर्स आणि स्मॉल फूड वेंडर्स हे सेम आहे. सो तुम्ही ज्यांच्या कोणाकडून थर्ड पार्टीकडून फिलअप करून घेणार आहात, तुम्ही त्यांना एवढं जरी दाखवलं ना, सो ते मोर सफिशियंट आहे.
पण काही शंका आहे कुणाला? बरं, अजून एक सगळ्यात महत्वाचं, आपला काउंट सगळ्यांचं किती आहे हे मला फक्त बघायचंय, म्हणजे सगळे फ्रेश पण होतील. इकडून सुरुवात करा, 1 2 3 4 5 6, प्लीज. हा,
2, 3,
22, 24, 26,
नाही.
29, 30, पुढे या.
35,
सगळ्यांनी शांत राहा प्लीज, आणि सगळ्यांना तो आपला नंबर ऐकू द्या.
40, 41,
52, 53, 54, 55, 56, 57, 58, एवढे काही
57,
58,
58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74.
75,
किती?
79.
79.
79.
79 ना? 79.
83.
किती?
83.
83, 84, 85, 86, 87, 88, हा 89, हा 90, 95, 96, 97, 98, हा 100.
99. 100. 101.
Very good.
103. 104. 105.
6, 7, 8, 9, 10. आणि बाहेर किती जण निघून गेल्या? 3, 5. अच्छा, तुम्ही इकडे किती झाले? 110 ना? 111, 113 झाल्या. हा, आणि 6 म्हणजे झाल्या किती? 13. अच्छा, 19, 19 आणि इकडच्या 6, 20 म्हणजे 25, 125. ठीक आहे, आणखी बहुतेक 5 पण निघून गेल्यात माझ्या समोर, म्हणजे 130. म्हणजे रजिस्ट्रेशनला मे बी 130 असणं मला अपेक्षित आहे. आज मी युतिका मॅडमचे खूप खूप आभार व्यक्त करत आहे.
सुनो, रोज एक बार बाहर काउंट करा लेना, 130 है।
आणि युतिका मॅडमला मी रिक्वेस्ट करतेय की असंच, आणि लांब नाही आहेत, ह्या पनवेललाच राहतात, त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा कधी गरज पडणार आहे आपण त्या युतिका मॅडमला त्रास देणार आहोत. <laughs> तेव्हा युतिका मॅडम खूप खूप धन्यवाद. आजचं ट्रेनिंग खूप सक्सेसफुल केलं. माझ्या सहकारी स्वाती मॅडम, गायकवाड सर, समाज विकास विभाग, आमच्या उपायुक्त, म्हणजे या पूर्ण टीम समाज विकास विभागाची आणि तुम्ही सर्व सहकारी आणि तुम्ही माझ्या सर्व मैत्रिणी, <laughs> त्याच्यामुळे आजचं हे ट्रेनिंग हे आपल्यासाठीच होतं. असं नाही की बाबा तुमच्यासाठी होतं म्हणजे आम्ही काही शिकलेले नाहीये, तर याच्यामुळे मीही शिकलेले, आम्ही सर्व शिकलेलो आहोत. त्याच्यामुळे माझी टीम, सहकारी आणि तुम्ही सर्वांचे खूप खूप मनपूर्वक आभार. आणि आजचा कार्यक्रम संपला हे मी जाहीर करते. धन्यवाद.
Thank you so much ma'am. जसं मी ऐका ऐका ऐका, बसून राहा. नुसतं रजिस्ट्रेशन करून फोटो नको आहेत का? तुम्ही उपस्थित आहात ह्याचा प्रूफ काय? फक्त रजिस्ट्रेशन ते तर मी पण करू शकते तुमच्या नावाने. फोटो प्रूफ पाहिजेत ना? बाई सर, सही पण मारता येते, सही पण डुप्लिकेट मारता येते. ऐका, काउंट आपला 100च्या पेक्षा जास्त गेलाय, राईट? सो आपल्याला दोन ग्रुपमध्ये फोटोज काढावे लागतील. मी फक्त एक 10-15 मिनिटं फक्त पेशन्स दाखवा. पहिले हा ग्रुप येईल, ह्या ग्रुपचा फोटो झाल्याच्या नंतर तो ग्रुप येईल. पण मी सोडणार नाहीये. दोन्ही ग्रुपचं झाल्यावरती सगळ्यांसोबत एक असा पण फोटो घ्यायचा आहे आपल्याला. काय विषय होतो ना, खूप गर्दी असेल तर फेस क्लिअर दिसत नाही आणि काउंटिंगला प्रॉब्लेम होतो. हे फोटोज मेंबर्स सगळे काउंट होतात, त्याच्यामुळे म्हणून म्हणते मी पहिले हा ग्रुप येईल, ह्या ग्रुप सोबत आपण फोटोज घेऊया. ते पण फोटो कसे घ्यायचे, मागे पुढे उभे राहा, नंतर मागचे पुढे या, पुढचे मागे जा, जेणेकरून सगळ्यांचे चेहरे दिसतील. ठीक आहे. सेम नंतर ह्या ग्रुप सोबत आणि हा ग्रुप झाल्याच्या नंतर पुन्हा सगळ्यांसोबत एकत्र फोटो काढायचा आहे. फोटो काढायच्या आधी जर निघून गेला तर सर्टिफिकेटची जबाबदारी मी देणार नाही.
किट सुद्धा, कारण की पहिल्या माझ्या किटसाठी सुद्धा अगदी आग्रही आहे, बरोबर?
आपल्याकडे जे रजिस्ट्रेशनचा फॉर्म आहे त्याच्यात 121 फक्त जणांनी नोंद केलेली आहे. ज्यांनी तिथं आपलं नाव लिहिलेलं नाही, सही केलेली नाही, त्यांनी आठवणीनं त्या रजिस्ट्रेशनला सही करायचे. रजिस्टरला जे आहेत, कारण 121च आहे, आम्ही आता काउंट केलंय, 121 जणांचीच नाव आहे. ज्यांनी लिहिलेले नाही त्यांनी मात्र लिहूनच जायचं आहे. आणि आता फोटोसाठी जसं सूचना मिळतील त्या पद्धतीनं यायचं.
कोणाला तरी समोर घेऊन
ऐका, तो जो बॅनर लावला होता ना आपण तिकडे, तो बॅनर मी खाली घेऊन येते. तुम्ही सगळ्यांनी काय करा ना, लोक फ्रंटला उभे राहा, तो बॅनर पकडूया आणि तिकडनं आपण फोटो घेऊया. म्हणजे मी जशी उभी आहे ना समोर तोंड करून, तसं आपण फोटो घेऊया. सो सगळ्यांनी हा जो ग्रुप आहे ना इकडचे दोन रँक, त्यांनी सगळ्यांनी पुढे या पहिले.
किंवा व्हॉट्सअप लिंक केली तरी व्हॉट्सअप लिंक केली.
चेअर्स हवं तर थोडं थोडं मागे सरकवलं तरी चालतील. खाऊचे डबे सांभाळा आपापले, स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी. खाऊचे डबे गेले तर कोणी जबाबदार नाही.
त्याला डाउनलोड करून वर ठेवा, म्हणजे क्लिअर दिसेल. हा, त्याला
ते जिओ टॅग नॉन
तुम्ही लाईट बंद करा ना.
लाईट ऑफ करून.
आपण वर थांबणार म्हणून घ्यायचं. काही जण वर पण एक लाईन वर पण थांबू शकतात. या बॅनरच्या पुढे यायला पाहिजे, असं बॅनर पुढे असलं पाहिजे. आपले चेहरे दिसत नाही.
काही जर वर थांबू शकतात, हे लाईट कमी करायला पाहिजे.
क्या हुआ?
चलो रेडी.
बोलो ची. लाइट मत
या ना तुम्ही पण सगळ्या महिला
सर, लाइट लाइट ऑन करवा लीजिए ना पीछे। Light light.
नहीं, वो बॅनर नहीं दिखता ना.
दिख रहा है, दिख रहा है फिर।
आशीष, व्हिडिओ सभी जगह घुमाना नजदीक आ.
यहाँ सर।
जे इथे मागे आहेत ना त्यांनी फ्रंटला जाऊन बॅनर पकडा आता.
हा, आता हे सगळे खाली आणि हे सगळे वर.
नाही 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 नाही,
हा,
इथे मागचे फोटो नाही आलेत ना, त्यांनी फ्रंटला जाऊन बॅनर पकडा, फ्रंटच्या मागे.
नंतर नंतर आता चेंज करा.
मागचे जे आहेत ना पुढे जा. ज्या मागच्या होत्या ना पुढे जा.
अशी अशी या.
या मागे जागा आहे, मागे जागा आहे.
पाठीमागचे नाही दिसत.
हैप्पी।
सब हंसिए अच्छे से.
बोलो ची. <laughs>
चलिए.
मॅम, न्यू अभी हो गया ना?
नहीं सर, नहीं सर।
जे आले नाही ते या.
कोण गेलं तर काय करतो माझा चप्पल कोण नेतं करा.
सगळ्यांचे फोटो नाश्ता करा.
एक लाईन खाली, एक लाईन, एक लाईन, असं तीन लाईन.
Don't worry.
बॅनर पुढे.
हट जाओ, हट जाओ, हट जाओ, जाने दो, जाने दो, जाने दो। मैं तो बिजी रे।
बघा, उंच असणारे मागे यायचं, लहान असणारे पुढे यायचं.
क्या कह रहे हैं सर?
कॅमेरा के सामने आ रहा है.
नहीं नहीं, कैमरा नहीं आ रहा सर, don't worry, देख रहा हूँ मैं। ए रोजी, इधर बैठ जा यार। You know, happy birthday.
खड़े हो गए आप सब? काम डाउन। चलिए अभी लेते हैं। सब इधर देखिए।
आशीष, जरा नजदीक आके जरा घुमा.
हाँ सर, सबको।
कैमरा के सामने हाथ नहीं आना चाहिए.
यार।
ते मागे आहेत ना त्यांना त्या पुढे जा.
शी
ते मागे.
फोन छोड़ दूंगा किसी को। ऐसा नहीं।
<laughs>
सगळ्यांनी या आता, सगळ्यांनी सगळ्यांनी या.
कंट्रोल कंट्रोल सब. हाँ, फोटो नहीं खिंचवाना तो जाओ. ऐसा नहीं होता तो ऐसा चिपका में ओए उड़ाओ उसको. बोलो अच्छे से फोटो फोटो लो जल्दी.
सब मेरी तरफ देखिए.
ओ चीज.
सब आगे देखिए, आगे.
सगळे फोटो झालेले आहेत. सगळ्यांना खरंच खूप thank you. Navratra असून सुद्धा तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने प्रेझेंट राहिलात आणि कोऑपरेशन खूप छान केलं. मॅमच्या एका मेसेजला एवढा छान प्रतिसाद मिळाला. मलाही मजा आली आहे, तुम्ही एन्जॉय केला असेल. You are good to go.
बोला सर ने बंद करने के लिए.
वेळ असेल तर तुम्ही खाऊन जाऊ शकता.
कैसे बंद,
हा.
कैसे बंद कैसे होता है?
ज्यांना नाश्ता करायचा असेल तर नाश्ता करून पण जाऊ शकता.
दे दे सर को फोन.
दिलीप सर हो गया. ओके, ये ऑन ऑफ कर.
अरे.
पहिल्याच्या गट गेले तर आता दुसरे ऍड करायचे ना त्याच्यामध्ये.
हां.
मग ते पैसे भरण्याचं त्यांचं कन्फ्युजन व्हायला लागलंय.
बर बर.
कोण 100 म्हणाले, कोण 200 म्हणाले आणि पहिला तर 200 रुपये भरलेले आहे.
बर. अच्छा.
हा, मग आता ते सगळा गोंधळ झाल्यामुळे मी म्हणलं आता मी काय सॉल्व्ह करू यांना.